नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत गावाकडच्या पद्धतीने चिकन. तर चला मी तुम्हाला ते देखील चिकन दाखवण्याचा प्रयत्न करतो कसं बनवायचं ते. चला आता आपण पुढे भेटूया. मंडळी, आता आपण चिकनसाठी लागणारं साहित्य ते आपण वाटण बनवतो आहे. पहिल्यांदा आपण ते खोबऱ्याचं आणि कांद्याचं बनवतो आहे ते तुम्हाला मी दाखवतो. हे पहा मंडळी, हे कांदा आहे, कांदा भाजून घेतला आहे, खोबरा बारीक करून त्याला पण भाजून घेतलेला आहे. त्यानंतर इकडे कोथिंबीर घेतलेली आहे. खास करून आपण लसूण घेतलेला आहे, लसूणसुद्धा भाजून घ्यायचा, चांगली टेस्ट येते त्याच्यामुळं. आणि इकडे कोथिंबीर आहे, त्याचं आपण आता वाटण बनवूया घेऊया. मंडळी, आता आपलं वाटण झालेलं आहे, हे पहा. आणि प्रत्येक ठिकाणी त्याला वेगवेगळे बोलतात, काही वाटण बोलतात, कोकणामध्ये त्याला गोडा मसालासुद्धा बोलतात. ते अशा प्रकारे आपलं झालेलं आहे. मंडळी, इकडे आपण आता एक दोन मोठे कांदे आपण कापून घेतलेत आणि त्यानंतर आपण टमाटरची पेस्ट बनवले, टमाटर कापून घेतला नाही, कढीपत्ता देखील आपण घेतलेला आहे. आता आपण इकडे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. म्हणजे आता आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं तर आपण त्यामध्ये मस्त कांदा टाकून घेऊ. त्यामध्ये खड्याचा मसाला तर टाकून घेता येत पहिले. तेलसुद्धा गरम झालेलं आहे, हे पहा. तेजपत्ता देखील टाकलेला आहे. पहिल्यांदा कांदा टाकून घेतो. हे पहा, म्हणजे आता आपण कांदा टाकलेला आहे आणि कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण त्याला शिजवून घ्यायचं आहे. कांद्याचा कलर बऱ्यापैकी चेंज झाला आहे, कांदा तर शिजलेला आहे. अजून एक 2 मिनटं आपण शिजून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण टमाटर पेस्ट टाकणार आहोत. त्याच्यात कढीपत्ता देखील आपण टाकला आहे. आपला कांदा आता चांगल्या प्रकारे शिजून झालेला आहे आणि आपण आता टमाटरची पेस्ट टाकत आहोत. चांगल्या प्रकारे असा आपला टमाटर आणि कांदा आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. हे आहे अद्रक लसूणची पेस्ट जी आपण घरी बनवून ठेवतो, विकतची वापरत नाही आपण, घरगुती बनवलेली चांगली असते. आपण अद्रक लसूण पेस्ट एक 2 चमच टाकले आहेत.
आता आपण लागणारे चिकनसाठी मसाले घेतलेले आहेत. इकडे लाल मिरची पावडर कश्मीरी आणि त्याच्यानंतर इकडे सांबार आहे, इकडे धना पावडर आहे, इकडे जिरा पावडर, हे हळदी आणि हा चिकन मसाला. तर आपण एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे मसाले. तर आपण चला आता आपण ते देखील हे पहा मंडळी, किती छान कलर आलेला आहे. एक 2 मिनिटं आपण भाजून घेऊ मसाला आणि त्याच्यानंतर आपण बनवलेलं आपण जे खोबरा कांद्याचं वाटण ते टाकून घेणार आहोत. मंडळी, आता आपण मसाल्यावरती हे टाकून घेणार आहोत, खोबरा आणि कांदा, लसूण, कोथिंबीर हे बनवलेलं वाटण आपण टाकून घेत आहोत. आता चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याला एक 5 मिनटं चांगलं शिजून द्यायचं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चिकन टाकणार आहोत. मंडळी, हे पहा, आता साईडला तेल सुटायला लागलं म्हणजे मसाला आपला चांगल्या प्रकारे असा शिजून आलेला आहे. साईडला आता तेल सुटतोय म्हणजे आपला मसाला चांगला शिजला आहे. तर आता आपण याच्यामध्ये चिकन टाकू शकतो. मंडळी, आता आपण मसाला भाजून घेतलेला आहे सर्व. आता आपण चिकन टाकणार आहोत आणि चिकन देखील तुम्हाला मी दाखवतो किती घेतलेलं आहे. हे पहा मंडळी, आपण आता एवढं चिकन घेतलेलं आहे, एक पूर्णपणे कोंबडी आहे. तर चला आपण आता ते देखील टाकूया. आपण आता चिकन टाकलेलं आहे आणि एक 5 मिनिटं आपण झाकण ठेवून त्याला मस्त वाफ देऊ. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. मंडळी, पाच मिनिटानंतर आपण वाफेवर शिजून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून वाफेवर शिजवला. त्याच्यानंतर ते बघा कलर वगैरे चेंज झालेला आहे आणि पाणी पण सुटलेलं आहे. तर आता आपण त्याला मिक्स करून घेऊया. म्हणजे आता मी पाणी टाकत आहे, त्याच्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता आपण पाणी टाकून घेतलं आहे. पाणी जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच घ्यायचं, जेवढं रस्सा बनवायचं त्याच हिशोबाने आपण घ्यायचं आहे. तर चला आता आपण याच्यावर झाकण ठेवून सुद्धा आपण याला शिजवायला ठेवूया. मंडळी, आपलं ग्रेव्हीवाला चिकन तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे आणि ग्रेव्ही पण चांगली झालेली आहे. अजून चिकन शिजलेलं नाही, अजून एक 20 मिनटं लागते शिजायला. त्यानंतर आपण पाहूया परत आपण. चला मंडळी, आपण आता पुढे भेटूया. मंडळी, आता आपण चिकन शिजवत ठेवलेलं आहे आणि आपण आता ते पाहूया किती चांगल्या प्रकारे शिजलं आहे की कसं शिजलं ते आपण आता पाहणार आहोत. चला तुम्हाला पण मी दाखवतो.
मंडळी, आपण चिकनमध्ये बटाटा देखील टाकलेला आहे आणि बटाटा चिकनमध्ये खूप छान लागतो खायला, टेस्टी चांगला देतो, त्यामुळे आपण बटाटा टाकलेला आहे. अजून रस्सा अजून कमी करायचा आपल्याला, थोडा ग्रेव्ही ठेवायचे. चला आता आपण पुढे झाल्यानंतर भेटू. मंडळी, आपली भाजी मस्तपैकी शिजलेली आहे चांगली, तेलवरती आलेलं आहे मस्त चांगला.
टाकायला नाही का?
अजून आता कोथिंबीर टाकायची आपल्याला याच्यावरती बारीक कापून सनी.
बाबू.
मंडळी, आपली आता ग्रेव्हीवाली चिकन झालेलं आहे आणि आपण जास्त ग्रेव्ही ठेवली नाही, नॉर्मल ठेवलेली आहे आपण. आणि आता याच्यावरती आपण कोथिंबीर सोडायची आणि चांगल्या प्रकारे अशी ठेवून द्यायची. मस्त चांगली अशी तांदूळबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. मंडळी, आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि सुकी कोंबडी आपली चांगल्या प्रकारची झालेली आहे आणि किती छान दिसते ते देखील पहा तुम्ही. मंडळी, मी आज तुम्हाला बनवून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे चिकन ग्रेव्ही मसाला. तर खूप छान असा चिकन ग्रेव्ही मसाला आपला झालेला आहे. तर तुम्ही देखील घरी बनवा आणि तांदळाच्या भाकरीबरोबर नक्की खा, हा खूप छान लागतो तांदळाच्या भाकरीबरोबर. तर मंडळी, आता मी ही व्हिडिओ इथंच थांबवायची वेळ झाली, तर ही व्हिडिओ इथंच थांबवतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटू. बाय बाय मंडळी.